श्री स्वामी समर्थ. आज या क्षणी जिथे कुठे तुम्ही आहात, डोळे क्षणभर मिटा आणि मनात स्वामी समर्थांचे नाव घ्या, कारण आजचा हा शब्दप्रवास सामान्य नाही. हा प्रवास आहे संघर्षातून आशेकडे, अडचणीतून संधीकडे आणि पैशाच्या कमतरतेतून समृद्धीकडे. मी ज्योतिषवाणी टीव्हीवरून तुमच्याशी बोलत आहे आणि आज मी बोलणार आहे मिथुन राशीच्या त्या आत्म्यांशी जे सतत धडपडत आहेत, जे प्रामाणिक मेहनत करतात, पण तरीही म्हणतात पैसा येतो पण टिकत नाही. जर हे शब्द तुमच्या मनात घुमत असतील तर हा व्हिडिओ फक्त आणि फक्त तुमच्यासाठीच आहे. व्हिडिओ सुरू करण्याआधी मनापासून एक विनंती, ज्योतिषवाणी टीव्ही सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, कारण इथे भविष्य सांगितलं जात नाही, इथे योग्य मार्ग दाखवला जातो. श्री स्वामी समर्थ. एक कथा सांगते. खूप वर्षापूर्वी एक व्यक्ती होती, बुद्धिमान, चतुर, बोलण्यात अत्यंत तरबेज. लोक म्हणायचे, हा माणूस आयुष्यात काहीही करू शकतो, पण त्याच्या खिशात नेहमी एक रिकामेपण. हा माणूस मिथुन राशीचा होता. हेच मिथुन राशीचं गुपित दुःख आहे. बुद्धी आहे, कल्पना आहेत, संधी आहेत, पण स्थिरता नाही. कधी एका कामात मन रमते, कधी दुसऱ्यात, आणि जिथे स्थिरता हवी असते तिथेच मन पळून जातं. हे दोष नाहीत, हे अपयश नाही, हे आहेत ग्रहांचे संस्कार. मिथुन राशीचा स्वामी बुध. बुध म्हणजे बुद्धी, संवाद, व्यवहार, गणित आणि पैसा. पण जेव्हा बुध कमकुवत होतो तेव्हा चुकीचे निर्णय घेतले जातात, भावनिक खर्च वाढतो, उधारी वाढते आणि शब्दांमुळे नुकसान होतं. अनेक मिथुन राशीचे लोक म्हणतात, मी होकार दिला आणि नंतर अडकलो, मी विश्वास ठेवला आणि फसलो. हे सगळं बुधग्रहाच्या असंतुलनाचं लक्षण आहे. पैसा अडतो तेव्हा फक्त खिसा रिकामा होत नाही, आत्मविश्वास कमी होतो, नात्यांमध्ये तणाव निर्माण होतो आणि स्वतःवरच शंका यायला लागते. मिथुन राशीचे लोक हे सगळं मनात साठवतात, बाहेरून हसतात, पण आतून हळूहळू तुटत जातात. पण स्वामी समर्थ म्हणतात, तुटलेला मनुष्य एक दिवस अखंड उभा राहतो. आता येते तो क्षण ज्याची तुम्ही वाट पाहत आहात. आता येतो खरा भाग, बुध गुरु अमृत योग. हा योग मिथुन राशीसाठी दैवी आशीर्वादासारखा आहे. जेव्हा बुधाला गुरुची साथ मिळते तेव्हा अडकलेले पैसे मिळू लागतात, नवे मार्ग उघडू लागतात आणि बुद्धीला योग्य दिशा मिळते.
या काळात तुमचं बोलणं तुमचं शस्त्र बनतं. शुक्र जेव्हा मिथुन राशीकडे अनुकूल नजरेने पाहतो, तेव्हा लक्ष्मी हळूच घरात प्रवेश करते. हा योग विशेषतः महिला मिथुन राशीसाठी अत्यंत शुभ मानला जातो. चंद्र आणि बुध यांचा योग. हा योग मन शांत करतो आणि शांत मन योग्य निर्णय घेतं. योग्य निर्णय म्हणजे पैसा टिकतो. पुढील काळात अनेक मिथुन राशीच्या लोकांना अचानक संधी मिळू शकते. जुनी ओळख मदतीला येऊ शकते. नवीन काम सुरू होऊ शकतं. पण भीतीपोटी जर संधी सोडली तर पुन्हा मागे राहण्याची शक्यता असते. आता उपाय ऐका. बुधवारी गणपतीला दुर्वा अर्पण करा आणि मनापासून प्रार्थना करा. ओम बुम बुधाय नमः हा जप नियमित करा आणि कोणालाही शब्दाने दुखवू नका. हे उपाय पैसा आणत नाहीत, हे उपाय पैसा धरून ठेवतात. मिथुन राशी हो, तुम्ही कमी नाही, तुमचं नशीब खराब नाही. फक्त योग्य वेळ, योग्य दिशा आणि थोडी श्रद्धा हवी. जर हा व्हिडिओ तुमच्या मनाला भिडला असेल, ज्योतिषवाणी टीव्ही सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि कॉमेंटमध्ये मनापासून लिहा, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ म्हणतात, ज्याच्या ओठांवर माझं नाव, त्याच्या घरात कधीच दारिद्र्य राहत नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ओम साईराम.